तरच बोलू हिला कसला अवदस आठवली पडली पण.
कसला तो डॉक्टर भामटे अजून आला नाही. आला. टाइम बघ किती आलाय रे.
4 वाजते.
काय काय?
आला पाडा बिडाचं इथं चिकट झाला.
आला डॉक्टर आला, डॉक्टर आला,
हा, आला आला आला.
डॉक्टर आला.
आला पक्की गर्दी आली वाटतं. त्या आईला पक्की खास सुटली. कुया झालाय का काय? आईला पक्की गर्दी आली वाटतं आज. पक्का धंदा होईल.
जेवलीस का? जेवलीस का? कसला दवाखाना रे यो, चादरीना वास बी सुटलाय, भंगार दवाखाना.
ओ डॉक्टर, कसला दवाखाना आहे यो, चादरीना वास सुटलाय. झोप.
कधी भेटायचा? हे सर आले, सर आले, ठेव ठेव ठेव.
डॉक्टर आलो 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 आलो.
यायला हा पोरगा ऐकतच नाही, सरांना सांगायला लागेल. असं तो एक नंबर वॉर्डचा पोरगा ऐकतच नाही, जाम आवाज करतोय.
इंजेक्शन मारून देत नाही का?
नाही देत.
दे इकडे. कसा ना मारून देत मी बघतो.
ओ डॉक्टर आलो आलो, आई शपथ सांगतो, आलो आलो.
हे पकड याला. सकाळी एक घ्यायची गोली आणि आगाला गेल्यावर एक घ्यायची गोली.
काय आलंय?
रात्री असताना आगाला येतो डॉक्टर, थांबतच नाही सर, लाल लाल येते.
काय आलेलं रात?
आमच्या गावात सप्ताह आहे ना, तिथं थोडंसं गेलं तर बुंद्या खाल्ल्या.
काय आला?
तर रात्री थांबतच नाही आगाला.
काय काय खाल्लं तू?
आमच्या इथं सप्ताह होता ना, तिथं बुंदी खाल्ली.
हे घे गोली.
थांबल ना डॉक्टर?
थांबल जा. आला कंचे काय काय खाऊन येतात सप्ताह काय ना काय काय. का आला?
जाम खोकतोय डॉक्टर.
नशीब.
अरे थोडे कुठे? काय डॉक्टर असलं हॉस्पिटल, चादरींना वास सुटलाय, मरल मी. जाऊ तुम्हाला दुसरं हॉस्पिटल दाखवतो. मग काका सरपंच आहे.
तुझा काका सरपंच आहे?
हम्म.
सरपंच आहे म्हणजे काका सांग तुला प्रमोशन करायला काहीतरी.
हा. सांगतो सांगतो.
बघ हे चांगला सुधरा, हॉस्पिटल खर्च करायला सांग पप्पाला.
सांगतो.
बघ टेन्शन नको, मी आहे.
सांगतो सांगतो. हम्म.
तुला काय ना होतं, मी आहे. ताप येतोय ना, मी आहे, टेन्शन घेऊ नको.
हा.
बघ पाया पडतो सांग काकाला, मी आहे. आजारी मी करील बारा, मी आहे. बघ पाया पडतो मी, सांग करायला.
हा, जेवलीस का? हा, सासूबा काय करतात? बरे आहेत ना सासूबा? हा, सासूबाई काय करते? हा, माझी मेवणी. जेवलीस का मेवणी? हा.
सासू काय करते, मेवणी काय करते, सासरा काय करतोय, याच्यासाठी आलाय का? ए ठेव.
हॅलो. हा हा का? हा.
ट्रेन आहे ना, ट्रेन सारखं राहा ना. 2 महिने झालं माया खुर्ची बसायला, लाज नाही वाटत तुला? नालायक साला.
आयला ह्यो काय हॉस्पिटल आहे, चादरीना वास सुटलाय, मरल मी. चाललो चाललो मी घरी. अरे का डॉक्टर आहे, माझ्या कानाला मारली, आता मी पण जातो. हा, कंटाळा आला इथं.
हा, आईला कसा भामटा डॉक्टर आहे तो, माझी अजून आगवण नाही गेली. चला त्याला दवाखाना फोडू, चला.
मायला त्यांनी माझ्या बोचाला इंजेक्शन मारला, अजून बरा ना आला. चला त्या धरून पका मारू चला.
माझा पण खोकला नाही गेला ना, माझ्या चापट मारली.
तुझं पण मला पण, मी पण पेशंट इथं बसलेलो तर मला हाकलून काढला.
चला त्याला दवाखाना फोडू.
चला चला.
चला चला आईला ते.
कुठे चालला तुम्ही?
अरे त्या भामट्या डॉक्टर मारायला चाललोय, माझ्या आगवण नाही गेली अजून.
चाल चला, आम्हाला पण बोला.
अरे माझ्या बोचाला इंजेक्शन मारला.
असं असं झालं.
चला त्यांचा बोचाचा धूर काढू, चला.
चला चला चला.
ओ डॉक्टर, इकडे या, काहीतरी झालंय, लोक आलीत मारायला.
कोण? कुणाला कुणाला आली मारायला?
डॉक्टर बाहेर निघ, मायला कसला इलाज करतोस?
भामट्या, माझा अजून माझ्या आगवण नाही गेली, कसला तू डॉक्टर?
मला माझ्या बोचाला इंजेक्शन मारलं होतं, अजून
अरे चांगलं आहे, चांगलं आहे.
काय चांगले बंद करून टाक.
कसला तू डॉक्टर?
तू होता का?
कानाखाली मारली माझ्या.
तुझ्या एक मारली.
हा?
तू ह्याच्या कशी चापट मारली?
तू हो तिकडं चपट्या बारीक तोंडाचा.
डॉक्टर आहे, चापट कशाला मारतोय?
हो, हे कसा तोंडा खोटा आहे.
त्याला मारली तू चापट.
हा? अरे
अरे
अरे नाही, मारू नका. बोलू त्याच्या आला मरत नाही तर मी.